कैलाश राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माथा मुकुटी झळा.
बोलता का मग?
नावच सोडणं झाले बरं
नाव किती मस्त आहे कशाला
ए सोडणं ते बघ
हा,
खूप छान आहे.
ते
ते बघ ते बघ, सहा महिने कंप्लीट झाले आणि रांगायला चालू केली तिने थोडक्यात.
आजच झालं ना तिचं सहा महिने कंप्लीट.
आज
आजच. आज सकाळी सकाळीच मला एका कामानिमित्त जायचं होतं एका गावात आणि त्या गावाला जाताना लागते हे रेल्वे फाटक आणि हे रेल्वे फाटक मला लागले आणि आम्हाला त्या रेल्वे फाटकावरती थांबावे लागलं. आणि या साईडने बघू शकता येत आहे ट्रेन.
चेक करायची गाडी तुमची.
पण माझं नशीबच खराब होतं, येताना सुद्धा रेल्वे फाटक पडला होता आणि ही दुसरी ट्रेन आता जाताना. आता मी रिटर्न चाललो आहे परत लातूरला. <laughs> कोण आहे निधी? दीदी दीदी आहे.
निधीला
कुठं कुठं चाललो? हा, कुठं आलो तुम्ही? टोपी काढू? टोपी काढतो. टोपी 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 टोपी. हा, आता दिसलं का? आता दिसलं? हा, ते बघ तिकडे दीदी आहे, ते बघ ते बघ दीदी दीदी ते बघ. निधी बाळ आपल्या मामासोबत. औ निधी,
निधू
याच्यावर रडते का रे? याच्यावर रडेल का?
पिओ
पिऊ, मम्मी कुठे आहे? मम्मी कुठे आहे?
ये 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 ये
बा
निधू, ए निधू,
इकडे बघ, इकडे बघ. कुठे आली तू? कुठे आलीस?
पिऊ आले.
बाय बाय.
<laughs> सगळ्यांनी मॅचिंग घातलं, मामानी, निधीनी आणि माऊनी.
ये ग पिऊ. हाय हाय हाय.
मला बी येते बोलता पण ते.
हो
दीदी पिऊ दीदी
पिऊ पिऊ ए पिऊ
हा पिऊ कशी रडायली?
ये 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 पिऊ. हा हा
बा कुठं इथं बसव खाली. हा
हिच्या एक हातात द्या.
हम्म.
पिऊ निधू
ए पिऊ, ए पिऊ, दीदीला बोल की, दीदीला बोल.
तू निधी बाळाला बोल कशी बोलायली निधी.
हा
निधी कशी बोलते? कोण आहे ती? कोण आहे? दीदी आहे तुझी. अ? अ, खूप
पिऊ
अ, तिकडे बघ.
निधू.
नको डोळ्यात डोळ्यात.
नाही सोडली ना अजून? बघ. हा त्या. हम्म.
काय
हम्म, हिला बोलायला येत आहे ना लई.
ती मोठी आहे ना हिच्यापेक्षा. ते बघ, घेऊ दे घेऊ दे.
जेवढ्याला तिने लहानपणी केले ना तेवढ्याला करायचं पकड जायची तिच्या.
पिल्लू ते खाली थंड लागेल ना तिकडे.
हम्म.
हा आता
काय तर टास्क खेळावं लागतो तिच्या पुढे.
आजपासून निधी रांगायला पण शिकली आहे, है की नाही?
बरं खाता.
सहा महिने कंप्लीट झाले आणि रांगायला चालू केली तिने थोडक्यात.
आजच झालं ना तिचं सहा महिने कंप्लीट.
आज
आजच.
तो व्हिडिओ कधी टाकतोयस रे? पूर्ण केलास का?
हो, उद्या सहा महिने कंप्लीट झाले ना.
उद्या टाकणार.
आज कंप्लीट झाले ना, आपण कालच तो व्हिडिओ काढला, मग उद्या टाकतो.
पकड पकड.
आता हळूहळू असंच गुडघ्यावरती रांगायला पण शिकेल ना निधी.
शिकली आता ती, अजून काय राहिलंय?
पुढे टास्क ठेवलं ना,
इकडे घे ग ते, इकडे घे, म्हणजे इकडे खाली नाही जाणार.
पुढे टास्क का म्हणते त्याला?
त्यावर
नाही ग, इकडे टाक. बरोबर सहा महिन्यामध्ये चालायला लागली.
खेळू दे ग माझ्या वासा, तशी नका करू.
वरी तर येऊ द्या. ये.
मग आता काय चालू आहे तुमचं दोघींचं?
काय नाही, असंच बसलोय आता मज्जा करत.
असंच बसलोय आणि ती बसली कशी बघा.
हो मग बघा ना, ती माझ्याजवळ आली की खुश असते एकदा. हे बघा, है ना पिल्लू?
हा आपल्या म्हणा.
हा, अभंग म्हणायचं का आज परत?
काल काल शंकराचं नाही, काल रामाचं होतं आणि आज शंकराचं झालं पाहिजे.
हा हा,
तुम्हीच म्हणालात काल.
म्हणाले होते का रे आकाश?
हो, ब्लॉग मध्ये आहे ना आपल्या
काय म्हणाले होते?
की आज रामाचं तारक मंत्र म्हणले मी, उद्या शंकराला प्रार्थना करूया आपण, असं म्हणलं होतं तुम्ही.
हा
ती पण वाट बघते. हा
हो पिल्लू, म्हणायचं म्हणायचं जय कलायचं.
करा, जय करा.
कैलाश राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. पार्वती पते शिव हर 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 महादेव.
हर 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 महादेव.
छान,
खूपच छान.
कशी शांत बसून ऐकते ना ही. हिला खूप आवडतात माहिती आहे. अजून म्हणायचे पिल्लू, अजून म्हणायचे.
नाही तर अशी बसतच नाही ती कधी.
अजून चार म्हणा बोलते ती बघा, चार बोट करते चार.
नाही तर अशी एवढी शांत कुठे असते ती, सारखं वळवळ वळवळ असतं.
वळ वळ करते.
पण जेव्हा मंत्र वगैरे बोलते, देवाचं काही म्हणते ना, तेव्हा मस्त है ना पिल्लू?
हा हम्म.
तुला आवडतं? आवडतं गाणं म्हणायला आवडतं?
पण तू पण शिकायचं.
हो मग.
मग नंतर गवळे काकू गेल्या आणि दुकानामध्ये आल्या अष्टके काकू, आणि त्यांना निधीला घ्यायचा मोहच आवरला नाही. कृष्ण मित्रांनो,
काही नाही, काही नाही, जास्त चांगलं आहे ना.
सगळे.
त्याकडे करून
घरी घेऊन जाऊ का हिला?
अच्छा,
घरी घेऊन जाऊ का?
निधी जातेस का घरी?
घरी जाते, घरी येते.
नको नको, कळतंय का नाही?
ओग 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 ओग.
आता पकडायला.
हे बघा निधी काय बघते. टी व्ही चालू आहे आणि टी व्ही बघते बघा. टी व्हीमध्ये कार्टून आहे ना, त्याच्यामुळे लक्ष देऊन बघते ती. हे बघा, समोरचं खेळणं सुद्धा तिला नको आहे. काकूंचे गाणे पण असेच लक्ष देऊन ऐकते. काकूंचे गाणे बघून निधीचं मस्त पोट भरतं. आणि आता हा आजचा ब्लॉग इथे संपूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे.